सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक एक हजार आठ क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक नऊ हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे शहाण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक एक हजार आठशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये.